नगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि आपण सगळ्यांना माहीत आहे, एकोणावीसशे पंच्याऐंशी मध्ये जो शिरपूर होता आणि आताचं शिरपूर जमीन आसमानचा फरक आहे, आहे की नाही आहे? त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेल की ज्यांनी शिरपूरचं कायापालट केलेलं आहे त्या नेत्यांच्या बरोबर आपल्याला राहायचं आहे. त्यांचं नाव आहे अमरीश भाई. जसं मला तुम्ही विधानसभेमध्ये पंच्याऐंशी टक्का वोटिंग देऊन मला महाराष्ट्रामध्ये एक नंबर आमदार म्हणून पाठवलं, त्यामुळे तुमचं मी खूप खूप आभार मानणार आहे. तसंच नगरपालिका सुद्धा नगर अध्यक्षासाठी जे उमेदवार उभे आहे आदरणीय आपले चिंतन भाई आणि प्रत्येक वार्डामध्ये आपले नगरसेवक उमेदवार उभे आहे, त्यांना भरघोस मताने विजय करायचा आहे. कोणाचाही इकडे तिकडे ऐकायचं नाही आहे. अनेक राजकीय पुढारी येऊन गेले, अनेक राजकीय भाषण करून गेले, काही लोक भडकाऊ भाषण सुरू करून गेले. मी तरुणांना सांगेल, नौजवानांना सांगेल, हे भडकाऊ भाषण आपल्याला तात्पुरतं चांगलं वाटतं, परंतु हे भडकाऊ भाषण आपलं नुकसानदायक आहे. त्यामुळे मी विनंती करेल आपल्याला सगळ्यांना, भडकाऊ भाषण काय होतं की ये लोग हम अपने साथ रहने वाले नहीं है, असं भडकाऊ भाषण दिलं त्यांनी. मी आपल्याला विचारेल सगळ्यांना, चाळीस वर्ष अमरीश भाईंनी शिरपूर तालुक्या तालुका आणि नगरीचा विकास केलेला आहे. कोणाचा जातीभेद केला आहे का? केला आहे? मग आपण अमरीश भाईंच्या बरोबर राहायचं. हे नेते येतील आणि चालले जातील. आपल्या इथं जे आहे आपले नेते अर्धी रात भर रात तयार असतात. आणि मी आणखी विचारतो तुम्हाला, मला सुद्धा तुम्ही चौथ्यांदा आमदार बनवून दिला, मी सुद्धा काय जातीभेद केला आहे का सांगा. मग कोणाच्या सोबत राहणार? हात वरती करा.
कोणाच्या नांदी लागायचं नाही. एकही नगरसेवक आपला पडला नाही पाहिजे. भाई साहेबांनी जे उमेदवार दिलेले आहे त्या उमेदवारांना आपल्याला भरघोस मताने विजयी करायचे आहे. जर मी तुम्हाला विचारतो आणखी, आम्ही जातीवाद केलं असतं, कुठल्याही शासनाची योजना जातीभेद केला आपण? त्यामुळे मी विनंती करतो आपल्याला, आमच्या लाडक्या बहिणी पण बसलेल्या आहे. मी लाडक्या बहिणींना बी सांगतो, आमदार कार्यालयामध्ये सगळ्या समाजाच्या आमच्या लाडक्या बहिणी आल्या, मान सन्मानाने आम्ही त्यांना बसवलं, मान सन्मानाने त्यांचं फॉर्म भरून घेतलं, केलं की नाही केलं? त्यामुळे मी विनंती करतो, हे पुढारी स्टेजवर बोलून जातात, भडकाऊ भाषण देऊन चालले जातात, करत काही नाही. आम्ही करणारे लोक आहोत. मला सुद्धा तुम्ही ओळखतात, आम्ही निस्वार्थ काम करतो, कुठलाही स्वार्थ नाही आम्हाला, निस्वार्थ काम केलेलं आहे. भाईंनी आत्मा ओतलेला आहे, शिरपूर नगरीसाठी आत्मा ओतलेला आहे, अनेक सुविधा करून दिलेल्या आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. हे तरुण मुलांना मी सांगेन, तरुण मुलांनी लक्षात ठेवलं पाहिजे, असे पुढारी येतील आणि चालले जातील. आपला शिरपूरचं वातावरण आपल्याला बिघडू द्यायचं नाही आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेल, हे काही बोलतील.